यवतमाळ जिल्हा maharashtra राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे आपल्या विविध मागण्यांतर्गत आंदोलन करण्यात आलं. ज्याच्या दुसऱ्या दिवशी दरविरहित शाश्वत रोजगार एन एम आर पद्धत करणे, पगारवाढ, मेडिक्लेम सुविधा, कंत्राटदार हटवून शाश्वत रोजगार मिळवणे आणि इतर मागण्यांसह यवतमाळ डिव्हिजनमधील सर्व कंत्राटी कामगार हे संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये यवतमाळ सर्कल असेल ऑफिस समोर अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारी दोन दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. येत्या पाच मार्चपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब भीमबा भीमराव आंबेडकर हातामध्ये नंगी तलवार घेऊन खऱ्या अर्थाने गोरगरिबांचे साम्राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, या सर्व विद्वानांना मी त्रिवार अभिनंदन करतो. आणि आज आमच्या राज्यव्यापी आंदोलनाचा दुसरा दिवस, कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीचा, कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीचा एन एम आर पद्धत, एन एम आर पद्धत, एन एम आर पद्धत लागू झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. बात तो तुमको सुननी होगी, सुननी होगी, सुननी होगी. कामगार कृती समितीचा, कामगार कृती समितीचा, कामगार कृती समितीचा. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे पकड़ लेके हल्ला बोल, अरे बेंचीस लेके हल्ला बोल, अरे ट्रक लेके हल्ला बोल, अरे हमर लेके हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार कृती समितीचा, कामगार कृती समितीचा, कामगार कृती समितीचा. हम सब हम सब हम सब हम सब. वन- वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
maharashtra tv twenty four करिता प्रतिनिधी अक्रम दिवाणची report, Yavatmal.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. डे Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.